नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हॅलो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपलं लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हॅलो, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हॅलो, आवाज येतोय माझा? तर एक जण लाईव्ह आलेला आहे. तुम्ही कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. नमस्कार, Shri Swami Samarth. Hello, how are you? तुम्ही महाराष्ट्रातून बोलताय की महाराष्ट्राच्या बाहेरून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. 5 जण लाईव्ह आलेले आहेत, तर कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तर हे पहा, आपण प्रॉडक्ट टॅग करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? 5 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. तर कोण कुठून कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कोणत्या गावातून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय मध्ये, तुम्ही कुठून बोलताय? नमस्कार, 5 जण लाईव्ह आलेले आहेत. सर्वांचं आपलं लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कसे आहात ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, अवश्य सांगा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हे पहा, लाईव्ह आपण फोन चालू केलेला आहे. पोलला उत्तर अवश्य द्या. तर आपण पाहूया की कोण कुठून कुठून बोलतोय. श्री स्वामी समर्थ, नमस्कार. हे पहा, श्री स्वामींच्या पुस्तकात आपण असं ह्या प्रकारे दिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल की नाही. तर हे पहा, मी तुम्हाला फक्त वाचून दाखवतो. श्री स्वामी समर्थ, नमस्कार. 6 जण लाईव्ह आलेले आहेत. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये सांगा. संगमनेरहून बोलताय, पुण्याहून बोलताय, अमळनेरहून बोलताय, नाशिकवरून बोलताय, कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये प्लीज पोलला वोट द्या. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर अवश्य सांगा, मी तुमचं यूट्यूब चॅनल प्रमोट करून देईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 6 जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. 4 जण अजून लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार.
गजानन केरे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय गजानन केरे सर? नमस्कार. तर आपली बॅटरी उतरत चालली आहे मोबाईलची. तर हे पाहू शकता तुम्ही. तर हे पहा, कोणीतरी वोट केलं आहे. पुण्यावरून बोलताय सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, एक वोटिंग आलेलं आहे, पुण्यावरून बोलताय. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर आपण थोडीशी माहिती पाहूया. पुण्यावरून कोण बोलतंय, कोण व्हिडिओ पाहते पुण्यावरून? प्लीज कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तरी ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणत्या ठिकाणी तुम्ही जॉब करताय की तुमचा बिझनेस आहे ते देखील सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाहू शकता तुम्ही. थकव्यावर मात करायची असेल तर सोपे सोपे उपाय सांगितलेले आहेत, हे पहा. थकवा कमी करण्यासाठी सोपे सोपे उपाय. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे डेस्क स्ट्रेचेस. तर बऱ्याच जणांना असं बैठे कामच असतं सध्याच्या काळात तरी, IT वाले वगैरे म्हणजे जे ऑफिसमधून काम करतात, तर त्यांच्यासाठी हे पहा सर्वात सोपे सोपे उपाय म्हणजे खुर्चीत बसून काम करताना दर 30 ते 45 मिनिटांनी तुमचा पाठीचा कणा सरळ करून स्ट्रेच करा. मान डाव्या उजव्या बाजूला वळवा, खांदे गोल गोल फिरवा आणि हाताची बोटे ताणून नंतर सोडा. तर हे पहा.
नमस्कार. चार जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कुठून व्हिडिओ पाहताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हे पहा कंचन कम्फर्ट्स, आमचं संगमनेर दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. एक जण आलेला आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल. व्हिडिओ लाईक अवश्य करा. अतिशय उत्कृष्ट अशी सोसायटी आहे, तर पाहू शकता तुम्ही. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून बेल आयकॉन एकदा अवश्य करा. नमस्कार. चार जण लाईव्ह आलेले आहेत.
कोण आलंय? येऊ दे ना मग. नाही भुकत रे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. किती निवांत लाईफ आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाहू शकता, सोसायटीमध्ये 1 BHK, 2 BHK flat आपले विकणे आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. निखिल गाडेकर नमस्कार. साकूरून बोलतोय, नमस्कार. साकूर संगमनेर. नमस्कार निखिल गाडेकर, श्री स्वामी समर्थ. कसं आहेस? हे पहा.
हे पहा या ठिकाणी ऐ हाड. हा नवीन दुकान उघडणार आहे. तर हे पहा संगमनेरमध्ये नवीन नको नको. होय, गप गप. श्री स्वामी समर्थ. दरडा शेटींचं आगमन झालेलं आहे. का हो शेठ? जेवले?
जेवलो, कारखान्यावर गेलो.
ये का?
हा मग कशाला लागलं? फिरवलं का नाही? का फिरवलं तिच्या नाही, नाही, बंद करायचं आपल्याला.
करतो ना लगेच. दुकानामध्ये सर्व अवेलेबल आहे ना.
चला चल.
किराणा दुकान.
चला. तेच मारलं का तू?
मारू का लगेच?
मार ना.
2 मिनिटं.
एक रिचार्ज संपलं.
तर नमस्कार, बाय सर्वांना.